हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? माझ्या Darshurvi_shorts या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर फ्रेंड्स, इथे मी आज कोलंबी बिरियानी बनवते. तर त्यासाठी सर्वप्रथम मी पातेल्यात गरम पाणी घेतलेले आहे. इथे अख्खे खडे गरम मसाले घेतलेले आहेत. इथे घेतलेले आहेत 2 कांदे, टोमॅटो 4 घेतलेले आहेत, पुदिन्याची पानं, कोथिंबीर घेतलेली आहेत, 2 मीडियम साईजचे कांदे आणि 4 टोमॅटो घेतलेले आहेत. आणि इथे कोलंबी नीट स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता इथे गरम पाणी केलेले आहे, त्यामध्ये मी हे सर्व अख्खे खडे गरम मसाले घालणार आहे, ज्यामध्ये दालचिनी आहे, तेजपत्ती आहे, अख्खी इलायची आहे, चक्रफूल आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे आणि वेलची आहे. त्यानंतर मी त्यामध्ये आता थोडासा लिंबाचा रस घालणार आहे, जेणे काय होतं, आपला तांदूळ जो आहे ना राईस, तो सुटसुटीत होतो. आता यामध्ये मी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मी इथे दावतचा बासमती राईस घेतलेला आहे, तो मी आता या पाण्यामध्ये घालते. पाणी छान उकळून झाल्यानंतरच त्यामध्ये आपण तांदूळ घालायचा आहे. बिर्याणीसाठी आपण तांदूळ वेगळा शिजवून घेतो, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालावं लागेल. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण इथे तांदूळ शिजायला ठेवूया. आपल्याला इथे थोड्या वेळानंतर चेक करायचं आहे आपला तांदूळ किती शिजलेला आहे. ते आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही आहे, कारण आपण नंतर बिर्याणीला दम देणार तेव्हा पण तो थोडा शिजण्यात आपल्याला पूर्णपणे शिजवायचा नाही आहे तांदूळ. तर फ्रेंड्स, आता इथे मी 80% कुक झाल्यानंतर तो तांदूळ पूर्ण पाणी सर्व गाळून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी थंड पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. फक्त दाण्याचा एक शीत जरी शिजला ना व्यवस्थितपणे की मग समजून जायचं की हा आपल्याला ह्याच प्रोसेसला ते उतरवायचं आहे. सर्व थंड पाण्याने वॉश केल्यानंतर काय होतं, तिथे कुकिंगची प्रोसेस थांबते आणि आपला तांदूळ छान मोकळा मोकळा राईस आपल्याला मिळतो. त्यानंतर आता मी इथे ते 2 तुम्हाला कांदे दाखवले होते, ते ग्रेव्हीसाठी होते. बाजूला तुम्ही पाहू शकता प्लेट आहे. आता इथे मी हे जे उभे उभे कांदे चिरते हे आपल्याला बिर्याणीसाठी फ्राय केलेला कांदा हवा आहे. तर सुरुवातीला मी त्याच पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता हा कांदा मी इथे फ्राय करून घेते आहे. आपल्याला उभा उभा कांदा चिरून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा कांदा छान असा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून कुरकुरीत करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा, जो की आपण नंतर शेवटी बिर्याणीमध्ये वरून घालणार आहोत.
तर आता इथे आपण कांदा छान मस्त फ्राय करून घेऊया. तर फ्रेंड्स, इथे मी कांदा मस्त फ्राय करून घेते. ब्राऊन होईपर्यंत, छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तोपर्यंत दुसरीकडे मी ग्रेव्हीसाठी जे तुम्हाला कांदे दाखवलेले 2 मोठे कांदे ते आणि हे 4 टोमॅटो, तर हे चिरून घेते. कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, साईडला ठेवला आणि आता मी टोमॅटो चिरून घेते. दुसरीकडे तिथे कांदा फ्राय होतोय, गॅस ऑनच आहे. इथे मी सर्व टोमॅटो चिरून घेते आता. तर हे पहा फ्रेंड्स, इथे मी 2 कांदे आणि 4 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि दुसरीकडे मी जो कांदा फ्राय करायला घातलेला तो आता फ्राय झालेला आहे, छान छान कुरकुरीत झालेला आहे. तो मी आता प्लेटमध्ये काढून घेते इथे. हे सुद्धा मी 2 लहान कांदे घेतले होते. आता याच तेलात मी पुढे रेसिपीला सुरुवात करते. हे बघा, कांदा छान मस्त कुरकुरीत तेलात फ्राय करून घेतलेला आहे. आता याच तेलामध्ये मी सर्वप्रथम कांदा घालते. तर फ्रेंड्स, इथे तेलामध्ये कांदा मी छान मस्त शिजवून घेते आणि कांदा छान परतून झाला, सॉफ्ट झाला की त्यानंतर मी त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहे. कांदा लवकर शिजावा म्हणून आत्ताच मी यामध्ये चवीनुसार मीठ घालते.
कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे तेलामध्ये. तर फ्रेंड्स, आता मी यामध्ये चवीनुसार अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालते. यामध्ये मी हिरवी मिरची पण घातलेली आहे, तुम्ही मिरची फोडणीला पण घालू शकता. आलं, लसूण आणि मिरचीची 2 चमचे पेस्ट घातलेली आहे भरून. ही सुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे आपल्याला. आपला कांदा छान सॉफ्ट झालाय. आता त्यामध्ये मी टोमॅटो घालते. इथे बाजूला मी कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे. पुदिन्याचे पाणी घातल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो एक बिर्याणीला. तुम्ही नंतर शेवटी सुद्धा घालू शकता किंवा आत्ताही फोडणीला घालू शकता. तर फ्रेंड्स, इथे कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे तेलामध्ये. छान सॉफ्ट झालेले आहेत. आता त्यामध्ये चवीनुसार सर्व मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट, आपला बिर्याणी मसाला कोणत्याही ब्रँडचा. सर्वप्रथम मी इथे हळद घालते. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे कलरसाठी, याने छान कलर येईल. ते घरचा लाल तिखट मसाला आहे आमचा, मालवणी मसाला. आणि आपला मेन इन्ग्रेडियंट तो म्हणजे बिर्याणी मसाला. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला घालू शकता. साधारणतः 2 मोठे चमचे भरून मी घेतलेला आहे बिर्याणी मसाला अंदाजे. आता हे छान तेलामध्ये मिक्स करायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. मेन तुमची ग्रेव्हीच आहे, ग्रेव्ही छान झाली ना तर मग बिर्याणी पण छानच टेस्ट येणार आहे. त्यामुळे सर्व मसाले तेलामध्ये छान परतले गेले पाहिजेत.
आता यामध्ये मी थोडंसं 2 छोटे चमचे दही घालते. दही घातल्यामुळे काय होतं, ग्रेव्हीला जे टेक्स्चर येतं ना खूप स्मूदी छान येतं, खूप स्मूथ अशी टेस्ट ग्रेव्ही बनते आपली मस्त. त्यामुळे थोडंसं दही अवश्य घाला, तुमच्याकडे नसेल तर स्किप केलं तरी चालेल. दही घातल्यानंतर मस्त अशी तेलामध्ये छान आपल्याला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर थोड्या वेळ परतल्यानंतर त्यामध्ये नीट स्वच्छ साफ केलेली कोलंबी आपण त्यामध्ये घालणार आहोत. मीडियम साईजची कोलंबी होती, खूप मोठी नाही आणि लहानही नाही, अर्धी वाटी कोलंबी होती ही. कोलंबी घातल्यानंतर मस्त छान तेलात परतून घ्यायचे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना आत्ता घालते मी आणि बाकीचा शेवटी घालणार आहे. ग्रेव्हीमध्ये छान परतून घ्यायचं, मस्त फ्लेवर उतरतो यामुळे. बाकीचं कोथिंबीर आणि पुदिना आपण शेवटी गार्निशिंगला घालूया. कोलंबी छान परतून झाल्यानंतर आपण आता त्यावर झाकण ठेवणार आहोत आणि वाफेवर शिजू द्यायची आपल्याला मीडियम गॅसवर. तर फ्रेंड्स, इथे जवळजवळ 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. मी मध्य आचेवर कोलंबी छान शिजवून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही कसला ग्रेव्हीला छान कलर आलेला आहे आणि कोलंबी ही आपली शिजलेली आहे. आता आपण लेअर लावायला सुरुवात करूया. लेअर मी इथे डायरेक्ट पूर्ण एकच लेअर लावणार आहे. डायरेक्ट मी आता यावर सर्व राईस घालणार आहे, कारण थोड्याच प्रमाणात क्वांटिटी कमीच आहे, त्याच्यामुळे जास्त लेअर मी नाही लावू शकत. क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही 2-3 लेअर पण लावू शकता. अगोदर कोलंबीचा थर, नंतर राईसचा थर, पुन्हा कोलंबीचा थर, नंतर राईसचा थर. तर इथे मी फक्त क्वांटिटी कमी असल्यामुळे स्टार्टिंगला माझं कोलंबीची ग्रेव्हीचा थर आहे आणि वरती मी राईसचा थर लावलेला आहे. राईस असं मस्त छान वरती पसरवून घेते.
त्यावरती मस्त फ्राय केलेला तळलेला छान कांदा परतून घ्यायचा आहे. सर्व पसरवून घ्यायचा आहे कांदा आपल्याला, मस्त फ्राय केलेला कुरकुरीत कांदा. सर्व कांदा घातलेला आहे मी इथे. 2 कांदे घेतले होते मी. हा जो राईस घेतलेला मी तो 2 वाटी राईस होता, लहान लहान 2 वाटी राईस होता. आता वरती मी इथे पुदिना आणि कोथिंबीरीची पानं घातलेली आहे. कोथिंबीर चिरून घातली आहे मी आणि पुदिन्याची पानं दोन्ही छान चिरून वरती पेरलेला आहे मी. आता यामध्ये मी बिर्याणीचा इसेन्स घालणार आहे. याने छान फ्लेवर येणार आहे आपल्या बिर्याणीला. आता मी झाकण ठेवणार आहे आणि वरती काहीतरी जड वस्तू ठेवायची म्हणून मी आता इथे माझा भाकरीचा जो तवा आहे भिडाचा तो ठेवणार आहे इथे. तुम्ही काय करा, साईडला पूर्ण गव्हाचं पीठ जे असतं, कणिक जे असतं ना, ते मळून पूर्ण पातेल्याला साईडने असं सील करायचं आहे लावून. माझ्याकडे आता तितका वेळ नव्हता म्हणून मी इथे शॉर्टकट मारलाय. मी इथे तवा ठेवला फ्रेंड्स, इथे तवा ठेवलेला आहे आणि मस्त 10 मिनिटं बिर्याणीला दम द्यायचा आहे. इथे मी कोशिंबीर बनवते, तर त्यामध्ये मी इथे दही घेतलेले आहे, बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे मी त्यामध्ये, बारीक चिरलेली हिरवी मिरची, जिरा पावडर. माझ्याकडे इथे काकडी नव्हती म्हणून मी फक्त कांदा घातलेला आहे आणि मिरची घातलेली आहे. तुम्ही कांदा टोमॅटो हे सुद्धा घालू शकता. कांदा टोमॅटो आणि काकडी हे बनवून सुद्धा तुम्ही रायता बनवू शकता. तर कोशिंबीर रेडी केल्यानंतर साधारणतः 10 मिनिटं मी इथे दम दिलेला आहे बिर्याणीला. आता मी इथे झाकण उघडून बघते. आपली बिर्याणी रेडी आहे सर्व करण्यासाठी. मस्त सुगंध सुटलेला आहे. तर आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तर फ्रेंड्स, हे पहा, पाहू शकता आपली मस्त कोलबीची बिर्याणी इथे तयार आहे खाण्यासाठी.
इथे मी आता कोलंबी बिर्याणीसोबत जी कोशिंबीर बनवलेली आहे ती सर्व करते वाटीमध्ये. किती मस्त टेम्पटिंग दिसते ना बिर्याणी, बघूनच तोंडाला पाणी सुटते. वाव. आणि नक्कीच खूप टेस्टी असणार आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही कोलंबी बिर्याणीची रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि असा सपोर्ट करत राहा. Bye bye.